जय हरी. झालं का चहा पाणी दुपारचं, संध्याकाळचं? जय हरी. जय हरी. झालं का चहा पाणी? जय हरी. तुम्हाला सगळ्याच काय काय चाललंय? जय हरी दादा, काय चाललंय तुमचं आता? कशी झाली तुमची दहीहंडी कालची? चांगली झाली का? आता 5 जण लाईव्ह. तुमची दहीहंडी कशी झाली कमेंट करून सांगा. मग आमची पण बघा, तुम्ही कसा कृष्ण जन्म केला आम्ही ते व्हिडिओवर बघा.
आता किती जण लाईव्ह आहेत? 6 जण. एक एक लाईक करा आणि तुमचं काय चाललंय सांगा. सांगा बरं तुमचं काय काय चाललेलं आहे. आता संध्याकाळचे 6:30 वाजून गेले. चहा पाणी झालं का तुमचं? सगळ्याला जय हरी, श्री गुरुदेव. जय हरी सगळ्याला. हे बघा आमचा देवारा कसा आहे ते बघा आता. बघा हे आमचा हनुमानजी घरात. हे बागेश्वर धाम, बागेश्वर धामचे हनुमान. हे बघा आमच्या घरात रात्री पाळण्यात श्रीकृष्ण बसवलेला. थोडासा अंधार दिसायला त्याच्यामुळं. इकडे बघा मोराचे पंख कसे उभे केलेले ते. 7 जण लाईव्ह आहेत आता. लाईक करा, कमेंट करा. मराठीतून कमेंट करा, मला इंग्लिश वाचता येत नाही दादा. तुमचं नाव पण मला माहिती नाही, त्याच्यामुळे मी नाव घेऊन बोलू शकत नाही. ओळखलंय मी, पण नाव घेऊन बोलू शकत नाही. तुम्ही सारखं मला कमेंट करता माहिती, पण मला नाव वाचता येत नाही. मग काय चाललंय तुमचं? झाली का दहीहंडी चांगली कालची?
आता किती लाईव्ह येतं? 5-6 जण. हाय सगळ्यांना. आता किती लाईव्ह आहेत? 6 जण. बघा आमच्या इकडं बाजूला कशा गाड्या येतात. असं दुकान आहे इथं. बघा कशा बिल्डिंग इथं, सगळ्या मोठ्या मोठ्या बिल्डिंग आहेत, पण आमचेच घर पत्र्याचं आहे. आमचं बघा ह्या बघा आमची टाकी कशी पत्र्यावर. मराठीतून कमेंट करा, कोण आहे ते मला नाव वाचता येत नाही दादा. मराठीतून कमेंट करा आणि लाईक पण करा. 10 लाईव्ह आहेत आता. आता मला इंग्लिश नावच वाचता येत नाही, तर आता काय म्हणू मी दादा, तुम्ही मला मराठीतून कमेंट करा. छान आहे का तुमचं? 9 जण लाईव्ह आहेत आता. सांगा तुमचं काय चाललंय ते, कसं चाललंय ते, कुठून बोलतात ते सांगा. आता 9 जण लाईव्ह आहेत. बोला बोला. बघा आमचे पक्षी.
मला वाटतं गेल्या वर्षीच मामा आले होते ह्यावेळेस का?
11 जण लाईव्ह आहेत आता. काय चाललंय तुमचं सांगा ना जरा, बोला ना. का रुसले का माझ्यावर दादा? सांगा, रुसले का?
हाय तुम्हा सगळ्यांना. आता 12 जण लाईव्ह आहेत. जरा बोला बोला दादा बोला. जाऊ दे, नका बोला. आमचा राघव आल्या बोला. आता राघव येतो ट्युशन, मग आल्यावर बोला. आता 7 लाईव्ह आहेत, एखादी लाईक करा. अरे बाळा, मी खाला नाही. मावशी मावशी, आपल्यात मावशी बोलतात.
हॅलो, नाही, 520 झाला नंबर. मेसेज करतो, थांबा.